नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Rahul Khalekar, ॲग्रिकल्चर कन्सल्टंट म्हणून गेली 4 ते 5 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करतो. आज आपण वांबोरी या गावी आलेलो आहे या शेवग्याच्या प्लॉटवर. तर माझ्याबरोबर एक शेतकरी आहेत. <clears throat> तर आपण आज त्यांच्या प्लॉटवर जे ट्रीटमेंट केली होती आणि त्या ट्रीटमेंटचा जो रिझल्ट आला आहे, तर त्याच्याबद्दल आपण एक मिनटं त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. साहेब, तुमचं नाव सांगा.
भास्कर चिंबाप्पू दगलबाज.
बर, तर मी सुरुवातीला एक 8-10 दिवसापूर्वी तुमच्या प्लॉटवर आलो होतो आणि त्या ठिकाणी तुमची फुलगळ होत होती, सेटिंग चांगल्या प्रमाणामध्ये होत नव्हती आणि शेंगाची जी वाढ होती ती होत नव्हती. त्यानंतर आपण त्याला तुमचं पाणी चेक केलं आणि पाणी चेक करून तुम्हाला जी फवारण्या वगैरे दिल्या, तर त्यानंतर तुमच्या प्लॉटवर कसा रिझल्ट आला आहे?
फळामध्ये चकाकी वाढली, कलर पण चांगला आला आहे आणि वाढ पण जोरदार होऊ राहिलेली आहे.
बर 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 तर शेतकरी मित्रांनो, आपण यांना ॲग्रीगोल्ड, ह्युमिक, त्यानंतर 82 याचा स्प्रे दिला होता. त्याच्याबरोबर एक बुरशीनाशकसुद्धा दिलं होतं आणि कीटकनाशक पण दिलं होतं. सुरुवातीला मी ज्या प्लॉटमध्ये आलो होतो, तर शेंगाची जी साईज होती ती एवढी म्हणावाशी नव्हती आणि शेंगा बऱ्याच ठिकाणी वाकड्या वगैरे झालेल्या होत्या. तर एक 8 दिवसाच्याच ट्रीटमेंटमुळं तुम्ही या ठिकाणी पाहत असताना तर अनेक प्रकारच्या ज्या शेंगाची ग्रोथ आहे ते चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते आणि शेंगाची जी झडती आणि एक सारखेपणा या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. तर मी शेतकऱ्यांना विचारू इच्छितो, तुम्ही या ट्रीटमेंटमुळं समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी.
बर बर आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता? आपली जी ट्रीटमेंट दिली ती चांगली होती का? तुम्हाला आपण फसवलं का किंवा जास्त खर्चात पाडलं का?
नाही, खर्चाचा तर काही विषय नाही आहे, पण जो खर्च करतो आपण त्याच्या चार पट पैसे नक्कीच वसूल होतात.
हां हां
आणि आपल्या मालाला पण उच्च दर्जाचा भाव भेटून जातोय आणि स्वतःला पण समाधान वाटतं या गोष्टी.
हां हां बरं बरं माझा एक ग्रुप आहे रामबान म्हणून आणि माझ्या ग्रुपचं नावच आहे रामबान, रामबान कृषी सल्ला म्हणून. मी तुम्हाला एकच रामबान इलाज दिला होता आणि त्या रामबान इलाजामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटला का नाही?
हो, नक्कीच भेटलाय ना.
हां, आपण डबल डबल ट्रीटमेंट दिली नव्हती, एकदाच फवारणी केली आणि एकदाच फवारणीमध्ये अशा प्रकारची आपल्याला ग्रोथ या ठिकाणी पाहायला मिळते. तर शेतकऱ्यांना फक्त एक शेवटचा सल्ला द्या माझ्याविषयी आणि माझ्या ट्रीटमेंटविषयी.
नाही, ट्रीटमेंट तर सगळ्यांनी अवश्य घ्यायला पाहिजे आणि फरक तर निश्चितच पडतोय. पहिला माझा माल आहे ना जागेवरून जात नव्हता, आता जागेवर 60 रुपयांनी माल जातोय. माल पण भरपूर निघतोय, 500 किलोच्या आसपास रोजचा डेली माल निघतोय, अजून पण वाढणार आहे. फळ पण भरपूर आहे, त्यामुळे ट्रीटमेंट अवश्य घ्या तुम्ही.
हां हां ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद. आता आपण या ठिकाणी प्लॉटवर थोडी 2 मिनटं नजर मारू. तुम्ही पाहत असताना या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची जी सेटिंग आणि फळांची साईज, या ठिकाणी शेंगाची साईज पहा, शेंगाचा कलर वगैरे पहा, इतकी शायनिंग आपल्या स्प्रेने आणि औषधाने आलेली आहे. शेतकऱ्यांना आपण कोणत्या प्रकारची फसवणूक करत नाही, एकदाच ट्रीटमेंट देतो आणि योग्य मार्गदर्शन देतो. त्यामुळे शेतकरी पण या ठिकाणी खुश आहे. शेतकऱ्याचा 50% खर्च फवारणीचा आणि रासायनिक खतांचा या ठिकाणी आपण वाचवतो. धन्यवाद मित्रांनो, ओके.